डोंबिवलीतील MIDCमध्ये एका कंपनीत भीषण स्फोट झाला होता. स्फोट इतका भीषण होता की त्यामुळे आजूबाजूच्या परिसरात मोठं नुकसान झालं. आसपासच्या परिसरातील अनेक घरांचं नुकसान झालं असून त्याचबरोबर दुकानं आणि हॉटेल्सचंही मोठं नुकसान झालंय. या कंपनीच्या काही अंतरावर असलेल्या नागरी वसाहतीच्या घरांच्या काचाही फुटल्यामुळे नागरी वसाहतीमध्येही घबराट पसरली होती. यावरून एक लक्षात येतं की प्रत्येक शहरात एक स्फोटक बॉम्ब आहे. प्रत्येक शहराच्या MIDCच्या अवतीभोवती आता नागरी वसाहती झाल्यामुळे या नागरी वस्तींसाठी या एक प्रकारे बॉम्बच्या जवळपासच वास्तव्य करत असल्याचं नाकारता येत नाही. अहमदनगर शहरात देखील 2 MIDC असून अनेक काही केमिकल कंपन्या या MIDCमध्ये आहेत आणि त्याभोवती नागरी वस्त्यांचा वेढा पडलाय. अहमदनगर शहरातील नगर मनमाड रोडवरील मुख्य MIDC असून या MIDCच्या आसपास आता संपूर्ण नागरी वसाहत झाली आहे. अहमदनगरच्या मुख्य MIDCमध्ये Sun Pharmaceutical Industry Limited, Bora Pharma Private Limited, Annex Pharmaceutical and Chemicals आणि Palson Pharmaceuticals, Messrs the Relife Pharmaceuticals Limited या काही फार्मा आणि केमिकल कंपन्या अस्तित्वात असून या कंपन्या नागरी वस्तीजवळच असल्यामुळे नागरिक आता डोंबिवली प्रकरणापासून भयभीत झालेत. जरी या कंपन्यांकडून गावाला कररूपी फायदा होत असला तरी आम्ही एका जिवंत बॉम्ब शेजारी राहत असल्याची भीती MIDCच्या जवळ असलेल्या नवनागापूर ग्रामपंचायतीचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आप्पासाहेब सत्रे यांनी बोलून दाखवली आहे. ज्या कंपन्यांपासून नागरी वस्तीला धोका आहे त्या कंपन्या दुसरीकडे स्थलांतरित कराव्यात अशी मागणी आता अहमदनगरमधील MIDC शेजारी असलेल्या नवनागापूरचे नागरिक जिल्हाधिकाऱ्यांकडे करणार असल्याची माहिती आप्पासाहेब सत्रे यांनी दिली आहे.
मुंबई या ठिकाणी जी केमिकल फॅक्टरीमध्ये दुर्घटना झाली आणि बहुसंख्य निष्पाप नागरिकांचा या ठिकाणी बळी गेला, तशीच परिस्थिती आमच्या नवनागापूर ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये ज्या मनमाड रोड लगत आणि नागरी वसाहतीच्या शेजारी असलेल्या ज्या केमिकल फॅक्टऱ्या आहेत त्या केमिकल फॅक्टऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केमिकलचा साठा या ठिकाणी कंपन्यांनी केलेला आहे. ह्यो RDX bomb आमच्या जवळ जो आत्ता ठेवलेला आहे तो बॉम्ब आम्हाला एकदम अशी भीती दाखवल्यासारखी परिस्थिती आमच्या सगळ्या नागरिकांच्या मनामध्ये या ठिकाणी झालेली आहे. या कंपन्यामध्ये वारंवार अपघात होत असतात, कधी 2 मृत्यू होतात, कधी 3 मृत्यू होतात, कधी आगीची दुर्घटना होतात. अशा अनेक दुर्घटना या ठिकाणी किरकोळ किरकोळ स्वरूपात होत आहेत. मी शासनाला हे विचारतो की घाटकोपरची घटना होण्याची वाट या ठिकाणी नवनागापूरमध्ये प्रशासन पाहणार आहे का? आणि या संदर्भात आम्ही सोमवारी आदरणीय जिल्हाधिकारी साहेब यांना सुद्धा निवेदन देणार आहोत. कारण कर मिळण्यापेक्षा आमची सेफ्टी खूप महत्त्वाची आहे. कारण ह्या खूप मोठ्याल्या मोठ्याल्या केमिकल फॅक्टऱ्या आहेत. कदाचित जर मोठी दुर्घटना, भोपाळसारखी जर दुर्घटना जर झाली, आमचं अख्खं गावसुद्धा या ठिकाणी त्याच्यामध्ये बसून जाईल. त्याला कोण जबाबदार असा प्रश्न मी या ठिकाणी प्रशासनाला विचारतो. आणि याच्यावर तुम्ही काय उपाययोजना करणार याच्या बाबतीत सुद्धा लवकरात लवकर आमच्या नागरिकांचं या ठिकाणी शंकेचं समाधान प्रशासनाने आणि संबंधित त्या केमिकल कारखान्यांनी केलं पाहिजे, अशी मी मागणी प्रशासनाकडे करतो.
विशेष म्हणजे एमआयडीसीसाठी स्वतंत्र अग्निशामक दल असतं, मात्र हे अग्निशामक दल ऑनलाईन सर्व चेकिंग करत असल्यामुळे येथील सुरक्षा व्यवस्था एक प्रकारे रामभरोसे असल्याचं लक्षात येत आहे. केमिकल कंपन्या अथवा इतर कंपन्यांसाठी जी नियमावली आहे त्या नियमावलीनुसार सर्व सुरक्षा व्यवस्था ही ऑनलाईन प्रणालीद्वारे तपासणी केली जाते. त्यामुळे फक्त कागदपत्रांद्वारे कंपन्यांची तपासणी होत असतील तर एखादी मोठी घटना झाली तर याला जबाबदार कोण असा प्रश्नही यामुळे निर्माण होतोय. अहमदनगर शहरातील एमआयडीसी येथील अग्निशमक दलाचे मुख्य अधिकारी जगजीत सिंग जाट यांनी एमआयडीसीमधील अग्निरोधक सुरक्षेबाबत माहिती देताना सांगितलं की ऑनलाईन प्रणालीद्वारे दर 6 महिन्याला तपासणी करून संबंधित कंपन्यांना तसे प्रमाणपत्र देत असल्याचं सांगितलं. आगीसारख्या घटना घडल्या तर त्या विझवण्यासाठी मोठी अद्ययावत यंत्रणा आणि पुरेसं मनुष्यबळ असल्याचंही त्यांनी म्हटलंय.
MIDCमध्ये ज्या काही केमिकल हजार्डस फॅक्टरी आहेत त्यामध्ये MIDC अग्निशमन विभागामार्फत ना हरकत प्रमाणपत्र दिलं जातं नवीन कंपन्यांना. ते वन टाईम इश्यू केलं जातं. त्यांना प्रोव्हिजनल NOCनुसार ज्या काही अग्निशमन सुरक्षा तिथं इन्स्टॉल करण्यासाठी सांगितलेल्या असतात त्या त्यांनी इन्स्टॉल केल्यानंतर त्यांचं ऑडिट होतं. ते जर प्रोव्हिजनल NOCनुसार त्यांनी केलेलं असेल तर त्यांना ना हरकत प्रमाणपत्र दिलं जातं. त्यानंतर फायर ॲक्टनुसार दर 6 महिन्याला कंपनीला फॉर्म बी ऑनलाईन अपलोड करणं हा मॅन्डेटरी आहे की त्यांनी जी सिस्टम तिथं इन्स्टॉल केलेली आहे ती अपडेटेड आहे आणि त्यांनी ती मेंटेन ठेवलेली आहे असं त्या सर्टिफिकेटमध्ये नमूद करायचं असतं आणि त्या लायसन एजन्सीकडून तो फॉर्म बी घेऊन ऑनलाईनमध्ये अपलोड करायचा असतो. या विभागामार्फत तो फॉर्म बी आणि प्रोव्हिजनल NOC आणि फायर NOC या तिन्ही परत चेक होतात. ते ओके असल्यास ते अप्रूव्ह होतात. तसंच आपल्या MIDCमध्ये या अग्निशमन केंद्रात MIDCची सुरक्षा म्हणून, उद्योजकांची सुरक्षा म्हणून एक फोम टेंडर, एक वॉटर टेंडर आणि एक रुग्णवाहिका अशी 3 वाहनं उपलब्ध आहेत. तसंच 15 लोकांचा स्टाफ या उद्योजकांच्या सेवेसाठी इथं उपलब्ध आहे. तसंच या अग्निशमन केंद्रामध्ये महाराष्ट्र अग्निशमन सेवा अकादमी यांच्यामार्फत 30 लोकांची एक अग्निशामक प्रशिक्षणासाठी पाठवलेले आहे. ते अग्निशामकसुद्धा उद्योजकांसाठी काही मोठी दुर्घटना जर का झाली तर ते सुद्धा त्या सेवेसाठी उपलब्ध आहेत. याप्रमाणे आपण अहमदनगर MIDCमधील उद्योजकांची सेवा या अग्निशमन केंद्रामार्फत पुरवतो.
एमआयडीसीच्या आजूबाजूच्या परिसरात दाट लोकवस्ती झाली आहे. त्यामुळे एमआयडीसी जणू काही लोकवस्तीच्या मधोमध असल्यासारखी परिस्थिती दिसत असून डोंबिवली येथे झालेल्या कालच्या स्फोटानंतर आता एमआयडीसी आणि नागरी वस्ती यांचा प्रश्न समोर आला आहे. एमआयडीसी ही शहरापासून दूर असली पाहिजे आणि सुरुवातीला तशी परिस्थिती देखील होती. मात्र आता एमआयडीसीच्या आसपास नागरी वस्ती झाल्यानं एमआयडीसी शहरात विलीन झाल्या असल्याची परिस्थितीही दिसून येते. त्यामुळे जणू काही जिवंत बॉम्ब घेऊनच नागरी वस्तीमध्ये या एमआयडीसी वास्तव्य करत असल्याचं चित्र दिसून येत आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.